तर मंडळी, आजचा कार्यक्रम आहे पिठातली गोळी. सगळ्यांच्या घरातून पीठ जमा करतो आम्ही.
हे डोले पिशवी फुटली काय?
बघ, चेक कर पहिली पिशवी पूर्ण, नाही तर पीठ खाली पडायचं.
अरे डोले हा.
काय मी बोललो तुला, चेक कर पिशवी.
ते असं केलं की पडते सर.
अरे झटकल्यावर पडतंय.
हे अण्णा, हे ढोलू, हे अण्णा,
हे लवकर जा रे, गेम सुरू करायचं इथे. बघा, सुंदर अशी आमची वाडी सजलेली आहे.
हे आहे काय तेवढंच आणलं.
कितवी ते कितवी आहे?
अजून एक आणा.
कितवी ते कितवी आहे?
लवकर आणा पटापट. नववी ते फुलं
नववी ते नको ना, आठवी ते.
जा चल. तोंडात येईल ना, उलटी करणार पटापट ते. हे, पिठातली गोळी.
नववी ते खुलागट पिठातली गोळी.
मग लहान पोरांना पाक आलाय का?
ही बघा आमची वाडी अशी सजलेली आहे. थांब ना, सगळ्यांची डेकोरेशन आणि लाइटिंग बघा सुंदर अशी. अरे
आजी पीठ दे.
खेळा तुम्ही, मजा करा.
तू पण.
मी नाही, मी झालो मोठा झालो.
मी जीत आहे ना भाई, तिसरा नंबर निघालाय ना.
मी पण नाही जिंकलो कधी ह्याच्यात, मला भेटलंच नाही.
मी खेळणार ना भाई, खेळणार ना.
बघूया ना.
खेळल्याशिवाय होतं का?
हा बघूया बघूया, खेळणार आहे बघू.
हा अरे thank you, एक नंबर, एक नंबर, thank you.
वाटी आम्ही वाटी.
चालेल चालेल, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
जाऊन दे, चालेल.
जेत्या पीठ.
हे नको ए, जा रे तू. अरे मी केसाला लावले टाकले.
चल, अरे जा ना, पैसे दे.
काकी पीठ इथे ब्लॉक चालू आहे, लवकर.
ह्याच्यात मोठा आणि एवढा एवढा 2 इंचाचा. आणि हे त्याला बोल वायसर दे मेटलची, पण हा बसत नाही, थोडा होल बारीक.
तेवढं जमा झालेलं आहे पीठ, बघूया.
वायसर आणि मेटलचे.
हे बघा, काकींनी सगळ्यात जास्त पीठ आणलेलं आहे. अरे घे सगळी पिशवी. अरे ती मजबूत पिशवी तुझ्याकडे आणि आम्हाला बोलतोय.
काय पैसे दे मम्मी.
ही पातळ आहे बघ.
बबलू, ए बबलू,
हे घे लवकर. हो पीठ काढा लवकर.
ए मम्मी दे. हे पेन द्या ना तुला, ना मम्मीला बोललो. खेळणार आहे ना हे. द्या. अरे डबाच देत आहे, एक नंबर डबाच द्या.
हे डबा देता आई शपथ, हे बघ डबा काढा.
अ वांदेकरांनो भरून द्या. अरे लय मोठा दिला, एक नंबर सगळ्यांसाठी फुले. ए मग ए, पैसे द्या बोललो मी.
धन्यवाद धन्यवाद. हे धोंडू घे, चल लवकर कर.
किती किलो आणायचे?
हे चक्की उचल इकडची.
चल चल दिले.
हे यांच्याकडे चक्की आहे, चक्की उचल.
ओए ए, ए रिया, आहेत पैसे आहेत, चले.
ताईच बोल पीठ दे, पीठ दे बोल त्याला.
मला देवाला.
अरे त्यांच्याकडे घे, ह्याच्याकडून नको.
ह्याच्या दिलं पैसे दे ना.
हे साईज त्यांना बोल, हे साईज भाभीला बोल.
आ जाओ ना जल्दी, जाना है हम लोग को, गेम खेलना है, बाद में बैठो ना.
हे भाभीला बोल पीठ द्या. हे
ए, तांदळाचं पीठ.
होय तिथे जाय ना.
पिशवी. हे बघा इथे बसले आणि आम्हाला पीठ आणायला पाठवलंय तिकडे.
ए अरमान, तेरे घर पे बोल.
आता स्वप्नीलच्या वाडीत जाऊया आपण.
जा जल्दी आ, दो वाटी लेके आ.
जल्दी व्हाईट वाला पीठला,
व्हाइट वाला ही लाऊंगा.
ये ना पीठ लेके आ जा एक डब्बा.
निघाली ना.
हाँ, अच्छा है ना, बेसन का लाने का ना.
बेसन का पीठला.
बेसन का लड्डू बिड्डू डाल के.
बेसन का लाना.
आबा कलिंगड बघा, इथे गेम खेळायचा सोडून टाइमपास करतोय तिथे.
वांदा मत करेंगे.
वो आटे का भी पूछना है ना, वो मसाले भात चकली
आणि हा आर्यन, हे इथे बघ, हे तिने तोंडाला लावलेलं आहे पीठ.
ए आजी, ब्लॉग मध्ये आला पाहिजे.
हा दिसणार आहे बघ, हे बघ इथे पीठ आम्ही गेम खेळायला घेतो, ही तोंडाला लावते.
हा अरे एक नंबर. अजून एक वाडगा आणशील का?
एक नंबर इडली.
लय पीठ, अजून एक वाडगा आण.
हे इडलीचं पीठ आणलं वाटतं हिने.
आणि काय?
चकली मसाला
हे अशी पाचची वाडी सजलेली. काय ते
चकली मसाला दे शुभमला.
का? अरे तो आणतोय.
अरे दे त्याला. हे काय नाही, ब्लॉगर काय कामाचे नाही.
हे बघा सजलेली वाडी मागची.
बघतो बघतो असणार बाहेर.
हे माईक
ही स्वप्नीलने रांगोळी काढली आहे.
कबाडात असणार ना रे,
काय माहित सगळ्यांनी कुठे दिलं याच्यात दिलं
कबर्ड में रहेगा, कबर्ड में.
कबाड मध्ये असणार.
साक्षी आहे स्वप्नील
ते साक्षी लवकर रे, चिव पीठ दे लवकर.
माझ्याकडे नाही काय नाही.
काय कार्यकर्ता म्हणून आहे.
हा मग भाकरी सुट्टी.
हे आबा काय बोलतोय? पीठ पीठ काकी.
लवकर फटाके फोड. एवढ्या
हे सिद्धूदादाने फटाके आणलेले आहेत.
वो आपका ब्लॉग ही नहीं.
किती आणलेत बघा, तुझ्यासाठी नाही आमच्यासाठी आणलेत ते. विचार
आमच्यासाठी आहे विचार. तुला बघतो
जा, फुलवाले दे जा जा.
दोन पिशवीत पूर्ण फटाके आहेत.
रॉकेट पण आणले की
नाही, हे फुलवाले आता मोठे येतात. हा बरोबर.
हे पीठ पकड गिरेगा तो क्या.
टेबल पे है.
गर्दी खूप होती.
केवढी होती माहिती आहे का?
आर्यन भाई आहे इथे.
साक्षी आण.
दिया दिया दिया.
चिवताई दिया.
नहीं.
ए चिवताई,
चिवताई तोंडू आज पीठवाला झालेला आहे. हो भैया,
हो भैया,
भैया कितना हुआ? 5 किलो.
5 किलो नाही, 10 किलो.
चला चला सुरुवात होते आता पिठातले गोळी. हा जिम मास्टर. हा काय एक तर
काय पाडतोय नासाडी घालतोय.
अरे काय गोंडू करतोय?
अर्धाच भर वर गोळी टाकून मारायचं आहे, टाकायचे.
हे गोळ्या कुठे आहेत? हे बघ.
थोडे दिवस थांब लांब मी पण बनूनच दाखवी.
याच्यामध्ये गोळ्या टाकतायत. अरे मग तू बघून फूक मारते काय? मग सवय झाली ना तुझी, चेंज नाही झाली पाहिजे.
हॅलो हॅलो हॅलो.
मग सवय गेली पाहिजे. दरवर्षी लिमलेटच्या गोळ्या असतात, यावर्षी लिचीच्या गोळ्या आहेत. आणि आर्यन विनर आहे, दुसरा नंबर.
अजिंक्यतारा दीपोत्सव मंडळ वर्ष 50वे,
तेवढा पाठी नाही.
सूरज बिल्डिंग व चाळीतील सर्व रहिवाशांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
गोळी वर आहे तरी दिसत नाही.
थोड्याच वेळात स्पर्धेला सुरुवात होत आहे.
तुला बोललो ना
काय नाही, कडक लागलं ना खायचं.
बरोबर आहे, बरोबर आहे, शोधून दे. नका खेळू, घरी जा.
आयुष, आयुष, ते बाईक मागे झालं, बाईक रेडी. 1, 2, 3. हात सोड.
भेटली रे लगेच यांना, लगेच भेटली. काय गायतोंडे कशी लपवलेली तू?
झालं झालं, चल. सोडायचं नाहीये, खाली पाडायचं नाही. हात. 1,
त्या फायनल चालू आहे.
2, 3. हात सोडायचं नाहीये. फायनल राऊंड आहे तुमचा. खाली नको. एक गप्पा बसा, त्याला चिडू. एक नंबर. अरे शाबास. चल लाव, फटाफट लाव.
पण आता मोठा गट आलेला आहे, त्याच्यामध्ये गायतोंडे घुसलेला आहे.
यापुढील कार्यक्रम असेल तळ्यात मळ्यात आहेत का लेडीज?
आजा दादा पण खेळतोय, कलिंगड तर उभाच आहे. मी पण खेळणार आहे त्याच्यानंतर. हे मी पण आहे, पण जरा पहिला राऊंड होऊन दे जरा, बघूया. हा येतोय, थांब, तुमचा एकदा व्हिडिओ तर घेऊन दे. धोंडू आणि आम्ही नंतरच्या राऊंडला. हे तुमच्यामध्ये मी आहे,
लास्टला जेवढे उरतील त्याच्यामध्ये मी येणार.
हे मी पण आहे.
एकच नको आपण नंबर तुला पण नाही मला.
हे एवढेच आहेत का?
जाऊ दे अरे, तसं पण मी मला भेटत नाही दरवर्षी.
दहावी ते खुला गट पिठातील गोळी एवढेच आहेत. किती जण आहेत?
हे आम्ही आहोत.
डायरेक्ट गोल भेटायला पाहिजे होती,
1, 2,
फायनलला भेटायला पाहिजे. माझ्या बाप
1, 2,
हे बाद सगळे बाद
1, 2, 3. बस, शाबास. अरे यांची व्हिडिओ काढ यार.
काढतोय. चालू आहे, चालू आहे कलिंगड.
हो, चल चल, सोडून दे, सोडून दे.
दाखव, हे इथे तर गोळी दाखव.
आपण ही करी.
हे दाखव आर्यन,
अरे माझे दोन फुकातच उडायला एवढे फुक मारले.
दोन फुकट.
हात सोडायचे नाही. हो भाई, प्रतीक.
चला रेडी झाले दोघं.
या बाकी आणि घरचे जावा.
खेळला.
काहीतरी बोला ब्लॉगर तुम्हीच आहे.
ए राज तू पण आहे. मग राज कुठे आहे? राज
काय बोलणार आहे तर जिंक.
अशा तऱ्हेने आम्ही पिठातली गोळी खेळायला आलो आहे.
खेळतोय बोल.
बघूया आता मी हरणार आहे.
अरे मग यांच्यात चार घे, चार.
चला, तुम्हाला काय बोलायचंय?
मी हे चौघांना घेऊ या, हे चौघांना घेऊ तू त्यांना.
तुम्हाला काय बोलायचंय बोला लवकर.
ए दादू खेळ. 2 3.
मार फूक, मार मार. भेटली भेटली. हे काढू नको, दाखव दाखव.
अशा तऱ्हेने मी पहिल्यांदा फायनलला आलोय, पण हरणार आहे फायनलला जाऊन. काय फायदा नाही माझा. बघा आता आता सेमी फायनल चालू आहे.
चला रेडी.
तयारी चालू आहे.
ती आहे, तीनच आहेत.
हे ह्याच्या एवढं उडलं नाही आई शपथ.
अरे थांब, फोटो पाहिजे. अरे उभा राहणार.
मित्रांनो हा फायनल राऊंड, सेमी फायनल round चालू आहे.
2 3. हा प्रतीक दोघांना उडवणार आहे. एक नंबर. आला आला प्रतीक आला.
गोळी दाखव,
फोटो काढ यांच्यावर, फोटो काढ यांचे, फोटो काढ दोघांचे परत.
फोटो आले. हे कोण दोघा दोघा.
झाला ओमकार चल.
मार आदित्य. हा डोळ्या, शाबास.
डोळे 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 ना.
ए थांब.
हा, शाबास. हो, अरे.
दाखव दाखव.
हा, चालेल, चालेल, काय नाही, काय नाही.
हा. दुसरा हा बघा.
घेऊन जा, घेऊन गेला.
तिसरा कोण आहे?
काय करायचंय? हा हा हा.
दोनच आहेत.
पडली पडली, तू शोध ना.
कसं वाटतंय, पहिला नंबर आलाय?
एक नंबर वाटतं, पहिल्यांदा पहिला नंबर आलाय पिठारा.
अरे राहू दे.
गायतोंडे अजून फुगतोय यार.
कुठली आहे?
ए,
पापडनी भरली.
बस बस कर.